भगवान श्रीराम जन्मोत्सव शोभायात्रा उत्सव समितीच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शहरात भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेचे ठिकठिकाणी नागरिकांनी स्वागत करून प्रसादाचे वितरण केले. गंज के बालाजी मंदिराच्या प्रांगणातून सजवलेल्या रथावरील भगवान श्रीरामाच्या मूर्तीची समितीचे अध्यक्ष जयराज नायडू, नवीन कामठीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश आंधळे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी रवी गोयल, रनाळ्याचे सरपंच पंकज साबळे, शिवसेनेचे शुभम नवले, प्रदीप सपाटे, स्वप्नील फुकटे, अभय खोपे, आशिष वंजारी, राजकिरण बर्वे, अभिजित चट्टी, जीत गुजर, गौरव लिंबाचिया, निलेश बरबटे, राजरोशन क्षीरसागर उपस्थित होते. तर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील शोभायात्रामध्ये सहभागी झाले होते. रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्यामकुमार बर्वे यांनी देखील शोभायात्रामध्ये आपली हजेरी लावली. शोभायात्रेच्या मार्गामध्ये गांधी चौक परिसरात सकल हिंदू समाजातर्फे महाआरतीचे आयोजन करण्यात आले, तर विद्युत रोषणाईने संपूर्ण परिसर सजवण्यात आला होता. ही मिरवणूक कळमना टी पॉइंट, सिंधी लाईन, जयभीम चौक, गवळीपुरा तर शहरातील मुख्य मार्गाने नगर भ्रमण करत गंज बालाजी मंदिरात शोभायात्रेचे समापन करण्यात आले.
अभी महाआरती का कार्यक्रम मंच के सामने होगा, उसके बाद ही प्रभु श्री राम जी की प्रतिमा आगे बढ़ेगी. सभी भक्तजनों से निवेदन है, विशाल जी भाबड़ा, महाआरती का कार्यक्रम की तैयारी कीजिए जल्दी से जल्द. विशाल जी भाबड़ा, विशाल जी भाबड़ा, भाबड़ा जी, प्रभु.
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.